मराठा बांधव म्हणत होते की मुंबईला आल्याच्या नंतर जे आझाद मैदान आहे ते फुल भरेल, परंतु तितकंच भरताना दिसलं नाही, बरीचशी जागा रिकामी होती. याबद्दल म्हणजे काय भावना?
हा, आम्ही सर, आम्हाला तुम्हीच बघा ना आता की जे उच्च न्यायालयाने जो हे दिला की 5,000 लोकांच्या वर तिथं जायचं नाही.
आदेश.
आता तुम्ही जर बघितलं तर मी तिथं पोहोचलोच नाही, सकाळपासून मी गेलो नाही, फक्त नंतर मी दुपारी जेव्हा सगळं कमी झालेले लोक बघितले त्यावेळेला मी मध्ये गेलो. कारण आम्हीच आम्हाला प्रोटोकॉल ठेवला की 5,000ची मर्यादा पाळायची आणि उच्च न्यायालयाचा अनादर होईल असं कृत्य आम्ही केलेलं नाही. आम्ही लोकांना सांगितलं, आव्हान केलं की कुणीही आझाद मैदानाला येण्याचा हट्ट करू नका, तुम्हाला बाहेर ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी गाड्या थांबवा. जोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांचे आदेश येत नाही तोपर्यंत कुणी मुंबई सोडायची नाही आणि आझाद मैदानावर यायचं नाही. आणि राहिला प्रश्न तुमचा होता की वा खाली जागा दिसत होती, प्रचंड पाऊस चालू होता साहेब, कोणी छत्र्या आणलेले नव्हते, पावसात इतके भिजले. हे बघा माझा अजूनही माझा शर्ट वल्ला आहे, मी पूर्ण वल्ला झालेलो होतो. मी आता फक्त टीकाच लावला. प्रचंड पाऊस होता आणि मुंबईचा पाऊस सगळ्यांना माहीत आहे, हा पाऊस प्रचंड असतो, यामुळे आणि दमट वातावरण असतं, त्यामुळं या ठिकाणी आमच्या बांधवांच्या तब्येती खराब होऊ शकत्या. तर मी तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून अजून एक आवाहन करतो, आंदोलन किती दिवस चालेल तोपर्यंत आम्हाला वैद्यकीय सुविधा असतील, ॲम्ब्युलन्स असतील, कारण बऱ्याच जणांना हृदयविकाराचे त्रास झाला. त्या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर पोलीस बांधवांनी त्यांच्या व्हॅनमध्ये आमचे दोन बांधव ताबडतोब नेल्यामुळं त्यांचा जीव वाचला. जर त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स असती, जर पोलिसांनी जर नेलं नसतं, म्हणून म्हणतो पोलीस आपल्या सहकार्यालय भावांनो, पोलिसांना त्रास देऊ नका, कायदा सुव्यवस्था बिघडू देऊ नका. आपला जे मागणी आहे ती सरकारशी आहे, पोलिसांच्या विरोधात नाही. पोलीस पोलिसांचं काम करत असतात, त्यामुळं त्यांनी जरी बोलले तर ते त्यांचं काम करत असतात. कुणीही टोकाचं पाऊल आणि चुकीचं पाऊल उचलू नये ही विनंती आहे. आणि कुणाच्या कुठल्याही जातीच्या, धर्माच्या, पक्षाच्या नेत्याच्या विरोधात बोलू नका. शांततेत आलेले, शांततेत ज्या ज्या ठिकाणी तुमची व्यवस्था झाली तिथं गाड्या पार्क करा, तिथं आपलं आणलेलं दाना पाणी जे आणलेलं आहे ते तिथं स्वयंपाक करून खा. जेव्हा मनोज दादा जो आदेश देतील तो आदेश आपल्याला सगळ्याला पाळायचा आहे. मनोज दादा एक गोष्टीवर ठाम आहेत की आम्हाला आता चर्चा नको, तर डायरेक्ट आरक्षणाची काय अंमलबजावणी आहे, कारण चर्चा भरपूर झाल्या. मनोज दादा कुठल्याही गोष्टीला मान्य करायला तयार नाही. मनोज दादाला ठोस पाहिजे, सगळं जे पाहिजे ते ठोस पाहिजे.
मुख्यमंत्री महोदयांनी सांगताना असं सांगितलं की आता समित्या आहेत, सगळ्या गोष्टींवरती चर्चा होईल आणि मग चर्चेअंती निर्णय होईल. मग अशाच जर का चर्चा होत राहिल्या तर गेली 2 वर्ष कुठल्याही चर्चेमधनं विषय सुटलेला नाही आणि आता मराठा समाज हा मुंबईमध्ये दाखल झाला आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस मुंबईमध्ये पडतो आहे, यामध्ये आंदोलकांची आणि जे सोबत आलेले आंदोलक आहेत त्यांची प्रचंड हेळसांड होते. या विषयावर मी काय सांगाल?
उपसमिती मनोजदादा जे मुंबईला आम्ही निघालो तर त्याच्या अगोदरच त्यांनी उपसमिती नेमली विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली आणि ती उपसमिती नेमून पहिल्यासारखाच हा पाडा झालेला आहे. जर मनोजदादाचं समाधान झालं असतं तर ते मुंबईला आले नसते. त्यामुळे उपसमिती जी झालेली आहे तर त्याचा आम्हाला काही उपयोग नाही. व समिती अगोदरच होती, आता ही उप असो का कोणती असो, आम्हाला ठोस भूमिका लागते. मराठे हे शांततेत मुंबईला आलेले आहे आणि शांततेच माघारी जाणार. आरक्षण घेऊन कायदा सुव्यवस्था कुणीच बिघडू देणार नाही. कायदा आणि सध्या सार्वजनिक गणेशोत्सव असल्यामुळं प्रत्येक मराठा हा भाविक पण आहे, त्यामुळं कुणीही याला उग्र स्वरूप मिळेल असं कृत्य करीत नाही. पण आत्ताच आमच्या बघण्यात आलं की एक मराठा आंदोलकांनी स्वतःवर पेट्रोल टाकून जाळून घेण्याचा प्रयत्न केला. तर भावांनो, लढा शांततेचा आहे. मनोज जरांगे पाटील खंबीर आहे. कुणी असे टोकाचे पावलं उचलू नका, कारण तुमच्या प्रत्येकाचा जीव आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आरक्षण मिळवायचे तुमच्या पिढीसाठी, आमच्या पिढीसाठी, प्रत्येकाचं एक यामध्ये आता बरेच हुतात्मे झालेले आहे. आपल्याला एकही सैनिक आपला गमवायचा नाही आणि आरक्षण तर मिळवायचं आहे. काळजी एवढीच लागून राहिलेली आहे. मनोज दादा आमरण उपोषण चालू केलेले आहे. अगोदरच त्यांची प्रकृती गंभीर होती, त्यांना फार त्रास आहे, तरी आता त्यांचं उपोषण कंटिन्यू जर चाललं तर मनोजदादाला त्रास होऊ शकतो. लवकरात लवकर सरकार मायबापनी हा निर्णय घ्यावा, कारण पाऊस प्रचंड चालू आहे आणि मराठा समाजाच्या बांधवांचे प्रचंड असे हाल होत आहे. त्या हाल आम्ही सहन करू पण मुंबई सोडणार नाही, ही त्यांची जरी भूमिका असली तर सरकारला विनंती आहे, मराठा समाजाचा अंत पाहू नका. फडणवीस साहेबांना मी पुन्हा तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून एक हात जोडून कळकळीची विनंती करतो, साहेब, मराठा समाज हा तुमचा फोटो प्रत्येकाच्या घरात लावायला तयार आहे. आर्थिक कोंडी काय, मराठा समाज हा मराठा समाजच प्रत्येक उद्योगामध्ये तुम्ही बघा आणि मराठा समाज आज रस्त्यावर आलेला आहे आणि ती अस्तित्वाची लढाई लढतोय. त्यामुळं आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही. आम्हाला पाहिजे आरक्षण. आम्ही तुमची मुंबई जाम होऊ देणार नाही, कसल्याही पद्धतीने आर्थिक परिस्थिती बिघडणार नाही याचं. आता या ठिकाणी तुम्ही बघितलं तर उलट उद्योग वाढलेला आहे, व्यवसाय वाढलेला आहे. इथं हॉटेलवाल्यांचा व्यवसाय वाढला, जेवणाचा वाढला, लॉजिंगवाल्यांचा वाढला, फळ विक्रेत्यांचा वाढला, सगळ्यांचा वाढला. ते एक वकील सांगत होता.
ठीक आहे, ओके. तर तुम्ही मुख्यमंत्र्यांना काय आवाहन कराल किंवा काय?
मुख्यमंत्री साहेबांचं मी लोकसत्ताचं आत्ता एक बातमी बघितली, त्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यात सांगितलेलं आहे की आंदोलनाला पुन्हा मुदत वाढवण्याची शक्यता अशी वाटते, तर आमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. कारण आम्हाला आता रीतसर आम्ही गांधीगिरी मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली आणि त्या घटनेत अधिकार जो दिला होता आम्हाला उपोषणाचा, तो आम्ही आणि उपोषण स्थळ आपलं मुंबईमधलं जे आझाद मैदान आहे, कुणीही करू शकतं त्या ठिकाणी, फक्त आम्हालाच खोडा घातण्यात आलेला आहे. आता तिथं जवळजवळ आपण मी सर्वे करायला आलो होते तेव्हा बघितलं काही काही लोक 2-2, 3-3 वर्षापासून उपोषणाला बसलेले. ते उपोषण स्थळ आहे. मर्यादा आम्हाला दिली होती 5,000ची, तर आम्ही ती पार केली नाही. आम्ही 5,000च्या आतच माणसं त्या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आता एक करा, तुम्ही आरक्षण जर आज जाहीर नाही करू शकत तर आम्हाला मुदत तरी वाढवून द्या, म्हणजे आम्हाला वेळ मिळेल. आणि मग आम्ही कसलीही पद्धतीने घटना मोडत नाही आहे, आम्ही उच्च न्यायालयाचा अनादर करत नाही आहे, पण याच्यात काय मार्ग काढता येईल तो काढून आम्हाला ताबडतोब आझाद मैदानची परवानगी वाढवून द्यावी.
देवेंद्र फडणवीस यांचं आजचं स्टेटमेंट आहे की ओबीसी मधून आरक्षण देता येणार नाही, परंतु मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे की आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण हवं.
ओबीसीतून आम्ही मागतच नाही, आमचा अधिकार आहे. कारण आम्ही 58 लाख कुणबीच्या नोंदी सापडल्या, तर आम्ही 2-2.5 कोटी अगोदरच कुणबीमध्ये आहे. एक जर नोंद सापडली तर त्याला ग्राह्य धरायला पाहिजे इतर समाजाला. आता आमचेच काही काही भाऊ हे याच्यात गेलेले. आता माझी आई कुणबी आहे आणि मी मराठा आहे, मग आता हा भेद कसा आहे? म्हणजे इंटरकास्ट नाही झालं माझ्या आई वडिलांचं, तर ते हा असा पेच आहे. आणि सरकारला तेच दाखवण्याचा मनोजदादांनी प्रयत्न केला. हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, बॉम्बे गॅजेट असेल, हे जे सगळे गॅजेट दिले, सगळे पुरावे दिले, पण का सरकार याला विलंब करत आहे हे मला कळत नाही आहे. यामध्ये मराठा ओबीसी हा वाद नाही. मराठा ऑलरेडी, मराठा ही जात आहे आणि जो शेती करतो तर 90% मराठा शेती करतो आणि शेतकरी म्हणजे कुणबी आणि आम्ही कुणबी, त्यामुळं आमचा अधिकार आहे. आम्ही ओबीसीमध्ये घुसत नाही, तर आम्ही ऑलरेडीच ओबीसी आहोत.